हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पावसाळा म्हटलं की भजी येतातच, मग कांदा भजी, बटाटा भजी असे बरेच भजींचे प्रकार आपण करत असतो. आज आपण उडदाच्या डाळींची भजी बनवणार आहोत. अगदी सोपी आहेत. त्यासाठी 5 ते 6 तास ही उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि भिजत ठेवलेली होती. आता जवळपास 5 ते 6 तासानंतर ना ही पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायची आणि नखाने तोडता येईल इतपत ही डाळ भिजली गेली पाहिजे. आता यातील पाणी काढून घ्यायचं आणि जी डाळ आहे ती आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायची आहे. आता वाटताना जास्त पाणी वापरायचं नाही, अगदी थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, अगदी स्मूथ अशी. खूप जास्त पाणी टाकलं तर आपली भजी व्यवस्थित बनली जात नाही. आणि तुम्ही पाहू शकता इतकं सॉफ्ट म्हणजे अगदी कापसासारखं मऊसूद आपल्याला हे पीठ बनवून तयार पाहिजे. आता हे पीठ जे आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये आपल्याला अजिबात सोडा वापरायचा नाही, तर मग काय वापरायचं जेणेकरून अगदी फ्लफी आणि सॉफ्ट अशी ही भजी बनवून तयार होतील. त्यासाठी ही एक पद्धत आहे जी आपल्या एक हात घ्यायचा, आपल्या हाताने हे बॅटर एका दिशेने सतत फिरवत राहायचं 5 ते 6 मिनिट किंवा 10 मिनिट, जेणेकरून ते फुलतं, त्यामध्ये हवा भरली जाते आणि हे बॅटर अगदी सॉफ्ट बनून तयार होतं. आणि हे चेक करण्यासाठी काय करायचं, पाणी घ्यायचं, त्यामध्ये हा एक असं एक भजीच्या आकाराचं पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आणि ही पाण्यावर तरंगली की समजून जायचं आपलं बॅटर एकदम परफेक्ट असं फ्लफी तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया चवीनुसार. 1 ते 2 हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर आलं किसून देखील यामध्ये वापरू शकता, आलं आणि हिरवी मिरची टेचून देखील वापरू शकता. बारीक चिरलेला कढीपत्ता, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जिरं मस्त यामध्ये छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना दुसरीकडे आपल्याला तेल देखील गरम करायला ठेवायचं आहे. तेल अगदी खूप कडकडीत गरम नसावं, मीडियम गरम असावं, जेणेकरून काय होतं भजी व्यवस्थित तळली जातात. नाहीतर खूप कडकडीत असलं तर बाहेरनं भजी लगेच कलर चेंज करतात पण आतनंही कच्चेच राहतात. आणि अशा पद्धतीने हातानेच आपण हे बॅटर यामध्ये सोडून घेणार आहोत. आता आपण बॅटर एकदम फ्लफी बनवले, त्यामुळे भजी तळण्या अगोदर त्यामध्ये तेल टाकायची अजिबात गरज नाही, नाहीतर भजी जास्त तेलकट होतात. आणि छान मस्त मीडियम फ्लेमवर आपण ही भजी यामध्ये सोडून घेतली. भजी सोडताना गॅसची फ्लेम मीडियम असावी आणि मीडियम टू हाय फ्लेमवर, खूप जास्त हाय नाही पण मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही तळून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क कलर केलेला नाही आणि मस्त अशी गुलाबसर म्हणजे पिवळसर रंगावर आपण ही भजी तळून घेतलेली आहे. आणि मस्त आपण ही एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल आहे ते बाहेर पडून जाईल. आणि अशा पद्धतीने मी हे तळून घेणार आहे दुसरी बॅचसुद्धा.
तळताना भजी काय होतं की चिकटले जातात एकमेकांना आणि मग ते आपल्याला काढता येऊ शकतात. काय करायचं, हे चमच्याच्या साहाय्याने ही भजी मोकळी करून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित एक एक भजी देखील छान तळली जातात. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कधी उडदाच्या डाळीचे वडे तर नेहमीच बनवतो, पण भजी बनवली नसेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, खूप अप्रतिम बनवून तयार होतात. ज्यांना उडदाच्या डाळीचे मेंदू वडे आवडतात त्यांच्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे. जास्त टेन्शन नाही, पण झटकीपट अगदी पटकन ही भजी बनवून तयार होतात. कांदा भजी, बटाटा भजी तर नेहमीच खातो, पण उडदाच्या डाळीची ही भजी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता सर्व तळून झाले च्या आधीच मी तुम्हाला हे दाखवत आहे. अगदी गरम गरम आहेत, पण जाळी देखील खूप छान पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान सॉफ्ट असे हे भजी बनवून तयार झालेले आहेत, जाळीदार. नक्की ट्राय करा, बिना सोड्याचे आहे, त्यामुळे ट्राय करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा.